आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
परंतु अगदी थोड्यासाठी आता गडबड करू नका, तुम्हाला त्रास होणार नाही. बघा, तुम्ही नक्कीच तुमचा
तर पार आई बाप हिंडले हिंदुस्थान, विजय मिळाले रत्नाचे खान.
आईने लावले वळण, वडिलांनी दिले शिक्षण, सुधीर रावांसारखे पती हेच माझे भूषण.
आटल्या बाटल्या मंडळ टाकल्या, साधन करून औषध केलं, माझ्या डोक्यात आली.
आणि अगदी मी आल्यापासून बघते, प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे, एक वेगळाच आनंद आहे. आणि हा आनंद खरं तर ग्रामीण भागातूनच जास्त बघायला मिळतो, कारण आमची ही ग्रामीण भागातील महिला कष्टाळू तर असतेच, परंतु तिच्याकडे सहनशक्ती पण तेवढीच जास्त असते आणि म्हणून ती कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहू शकते.
कोणीही साडीपासून वंचित राहणार नाही याची आपण पूर्ण दक्षता घेऊया. शेवटच्या महिलापर्यंत साडी पोहोचेल.
महिलांनी, आता आलेल्या महिलांना नम्रतेची विनंती, आपली नाव नोंदणी त्या ठिकाणी त्यांच्या बाजूस करून घ्यायची आहे.
मार्गदर्शक आमचे सरपंच व इथे जमलेले सर्वच सहकारी, माझे वडीलधारी मंडळी आणि इथे मला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण माता भगिनी इथे आलात. महत्वाचं म्हणजे एवढा सणाचा दिवस असताना सुद्धा आज गौरीचा पूजनाचा दिवस आहे. आज एवढा महत्वाचा सण असताना आज एका भावाला, एका नातवाला, एका मुलाला आशीर्वाद द्यायसाठी आपण सर्वजण इथं आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण मला माहित आहे 2 दिवस झाले काय काय माता भगिनी उशीरपर्यंत जागले असतील महालक्ष्मीच्या काळात. मंडप टाकायसाठी माझे सहकारी मित्र सुद्धा, युवक वर्ग सुद्धा उशीरपर्यंत अहोरात्र प्रयत्न करून आपल्या घरातल्या लक्ष्मीचं स्वागत आपण कसं केलं पाहिजे हे प्रत्येकाला एक आवड असते. तशा पद्धतीनं आपण एवढं मन लावून केलेलं काम आणि एवढ्या चांगल्या सणाला आपल्या सर्वांना या लक्ष्मीच्या शुभेच्छा देतो.
या गावामध्ये येऊन साडी वाटप केलं, काय वाटतं?
आज गौरी गणपतीच्या निमित्तानं हिरकणी महोत्सव ॲडव्होकेट अभिजितदादा ढोबळे साहेबांनी राबवला. खरोखरच एक अतिशय उत्कृष्ट असा हा एक कार्यक्रम आहे आणि यामुळं गोरगरीब महिला आणि त्यांना साडी वाटप, एक प्रेमाची साडी, स्नेहाची साडी आपल्या लाडक्या बहिणीसाठी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यांचे जे काही समस्या असतील याचीही त्यांनी विचारपूस करून त्या समस्या.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.